नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आता तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आता देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी पिएम किसान योजनेचा 19वा हे 20वा हप्त्याची तारीख आता काल जाहीर केली आहे. त्यामुळे मित्रांनो, शेतकऱ्यांना आता या ठिकाणी मोठा दिलासा मिळाला आहे. ती आता तारीख काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो बघा, आताच नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे वर्ग झालेला आहे. तर मित्रांनो बघा, अशातच आता केंद्र सरकारने आज शेतकऱ्यांसाठी ही मोठी खुशखबर देत पीएम किसानचा हे 20वा हप्ता हे जाहीर केला आहे. बघा मित्रांनो, आता प्रधानमंत्री पिएम किसान सन्मान निधी योजना आता केंद्र सरकारने फेब्रुवारी 2019मध्ये सुरू केली होती आणि या योजनेद्वारे शेतकऱ्यांना आतापर्यंत हे 19वे हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले होते. आता अशीच माहिती देखील आता कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. तसेच मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना आता नव्याने नोंदणी करायची आहे अशा शेतकऱ्यांना आता नव्याने नोंदणीसुद्धा करता येणार आहे. अशा प्रकारची आता माहिती देखील कृषी मंत्री यांनी दिलेली आहे. तसेच मित्रांनो, आता 20व्या हप्त्याचे वितरण आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आता करण्यात येणार असून आता त्याची स्वरूपे दिशा देखील आता या ठिकाणी ठरलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की पिएम किसान योजनेचा 20वा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीपर्यंत जमा करण्यात येणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता पिएम किसान योजनेचा हे 20वा हप्ताची तारीख आता सांगण्याआधी आता व्हिडिओला एक लाईक नक्की करून घ्या. शेतकरी मित्रांनो बघा, आता पिएम किसान योजनेचा हे 20वा हप्ता आता 22 मे तारखेनंतर हे नीट ऐका. बघा मित्रांनो, 22 मे 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाणार आहे, अशी माहिती आता कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो, आणि अशाच मित्रांनो अशाच माहितीसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो, मग आता भेटूया अशाच पुढच्या अपडेटमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.